नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी. चला तर आज आपण चिकन बनवणार आहोत. चिकन करी आणि चिकन सुक्का बनवणार. त्यासाठी आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे. ते आता आपण धुवून घेणार आहोत. पहिल्यांदा चिकन धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवून घेते पहिल्यांदा तुम्हाला. लसूण, जिरे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, आलं, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला थोडासा कांदा आणि लिंबू, मीठ आणि हळद. चला तर सर्वात पहिल्यांदा आपण लिंबू पिळून घेऊया. अर्ध लिंबू घेतलेला आहे. थोडं मीठ लावून घेऊया, थोडी हळद लावून घेऊया. हे आपण मिक्स करून घेऊया सगळं. पाच मिनिटं आता हे आपण असंच ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण चुलीवर कांदा भाजून घेऊया. चला तर आता चुलीवर पातेलं ठेवून घेऊया. दोन माप तेल टाकून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला आळणी पाण्यात शिजवून घ्यायचं आहे चिकन. चला आपण थोडा कांदा भाजून घेऊया ह्यामध्ये. आपला कांदा आता भाजत आलेला आहे. आपण आता यामध्ये चिकन आपण जे ठेवलं होतं ते टाकून घेऊया. चला आता हे वर खाली करून घेऊया आणि ह्याच्यावर ताट ठेवून आमच्या पाण्यात शिजवून घेऊया आपण चिकनला. आता आपण ह्याच्यावर ताट झाकून घेऊया आणि पाणी ओतून घेऊया वर ताटावर. आता आपण ताटात पाणी ठेवलेलं आहे. आता चिकन खाली आमच्या पाण्यात शिजवून घ्यायचं. चला तर आता आपण बघूया की आमच्या पाण्यात चिकन कसं शिजतंय. बघू शकताय तुम्ही चिकनला किती पाणी सुटलेलं आहे आणि ह्याच पाण्यात आपल्याला चिकन शिजू घ्यायचं आहे. असं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण हे मसाला बारीक करून घेऊया. चला तर आता आपलं चिकन शिजलेलं आहे. आपण ह्याला परत फोडणी देऊन घेऊया. चला आता आपण चिकनला सुक्कं बनवून घेऊया. दोन मापा तेल टाकून मसाला करून घेतलेला आहे. मसाला यात भाजून घेऊया तेलात. बस आता मोठ्या काळं तिखट टाकून घेऊया, भाजून घेऊया.
चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेऊया. चला तर आपण आता शिजवून घेतलेलं चिकन ह्यात टाकून घेऊया. चला तर आपण आता ह्याची पाच मिनिट वाफ काढून घेऊया. चला तर आता आपण बघून घेऊया आपलं सुक्कं चिकन झालेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण आता चिकनचा रस्सा बनवून घेऊया. त्याच्यासाठी दोन माप तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं आता आपण ह्यात मसाला भाजून घेऊया. चवीपुरतं काळं तिखट घालून घेऊया आणि चवीपुरतं थोडं मीठ घालून घेऊया. थोडं पाणी ओतून घेऊया. मसाला शिजवून घेऊया. चला तर आता हे भाजून घेऊया आपण. चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.